नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच घरामध्ये कोबी सर्वांनाच खायला आवडत नाही. कोबीची कायम तीच तीच भाजी बनवून कंटाळा आला असेल तर कोबीचा एक नवीन पदार्थ, पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. न खाणारे, नाक मुराडणारे देखील हा कोबीची ही पौष्टिक अशी रेसिपी नक्कीच खातील. त्यासाठी मध्यम आकाराचा एक कोबी मी इथं घेतलेला आहे. या कोबीचे 2 ते 3 वरची साल अशी कालवून घेऊया. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. कोबीचे 2 भाग करून घेतले. त्यानंतर इथं बटाट्याचे वेफर्स आपण पाडतो अशी एक किसणी घ्यायची आहे. इथं किसणीने आपण वेफर्स बनवतो अगदी तिथून बटाट्याचा हा किस इथे पाडून घ्यायचा आहे. अगदी पातळ आणि लांब सडक असा हा कोबीचा किस इथे तयार होतो. तुम्हाला दाखवत आहे तर बघू शकता, अगदी छान असा मोकळा सुटसुटीत हा कोबीचा किस लांब सडक इथं आपला तयार झालेला आहे. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये घेणार आहोत तो म्हणजे लसूण. त्यानंतर यामध्ये घेऊया अद्रकचा तुकडा आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरं. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. त्यानंतर ताटामध्ये किसलेला कोबी मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर ह्या कोबीमध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर याच वाटीने अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत ते म्हणजे अगदी अर्धा चमचा हळद पावडर. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत ते म्हणजे 1 चमचा धनेपूड किंवा धने पावडर. आणि याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केली हिरवी मिरची, जिरे, लसूण, अद्रकची जी पेस्ट आहे बारीक केली आपण ती याच्यामध्ये आपण घ्यायची आहे. यानंतर याच्यामध्ये अगदी थोडीशी पाव चमचा इथं लाल तिखट पावडर मी घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे आणि कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्तच असतं, त्यामुळे इथं पाणी टाकण्याची किंवा मळण्यासाठी हे कणिक भिजवण्यासाठी आपल्याला इथं पाण्याची गरज नाही आहे. पण हलकं थोडंसं पाण्यामध्ये बोट बुडवून जर घेतले अगदी त्या प्रकारे तुम्ही कणिक तयार करून घेऊ शकता. कोबीला पाणी सुटतं, सोबतच हे कणिक जसं तुम्ही मळत जाल अगदी त्याचप्रमाणे या पिठाला पाणी सुटतं, हे सैलसर होत जातं. तर यासाठी पीठ किंवा हे कणिक भिजवल्यानंतर किंवा आपण तयार केल्यानंतर लगेचच इथं घेणार आहोत ती म्हणजे उकडीची चाळण. उकडीच्या चाळणीला मी इथं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे कणिक तयार केलेलं आहे ते आपण इथं घेणार आहोत. आणि ह्या उकडीच्या चाळणीमध्ये आपण जे कणिक तयार केलेलं आहे ना ते इथं आपण थापून घेणार आहोत. तुम्ही आवडीप्रमाणे इथं गोल आकारच्या अगदी अळूवड्या आपण जशा बनवतो अगदी तशा वड्या किंवा थोड्याशा गोल आकारमध्ये सुद्धा बनवू शकता. तर मी इथं संपूर्ण चाळणीमध्ये हे संपूर्ण कणिक असं थापून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता आपण वाफळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर यावरती आपण उकडीची चाळण ही ठेवणार आहोत आणि त्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर मध्यम आचेवरती 10 ते 15 मिनिटं आपण बिलकुल झाकण काढायचं नाहीये. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ही चाळण गॅसवरनं खाली घेऊया. थंड झाल्यानंतर आपण याच्या हव्या तशा आकारामध्ये वड्या कापून घेऊया. सुरीच्या साहाय्याने बघू शकता आपण ह्याच्या वड्या काढून घेऊया. कोबीचा हा पदार्थ तुम्ही एकदा जर बनवला तर नेहमी नेहमी नक्कीच बनवाल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही पण कोबीच्या ह्या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथं पाहू शकता चौकोनी आकारामध्ये मी ह्या वड्या कापून घेत आहे सुरीच्या साहाय्याने. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये असो किंवा पाहुणे मंडळी जर घरामध्ये येणार असतील तर अशा वेळी देखील तुम्ही कोबीच्या ह्या वड्या नक्कीच बनवू शकता. कोथिंबीर वड्याप्रमाणेच अळूंच्या वड्याप्रमाणेच ह्या वड्यासुद्धा खायला खूपच अप्रतिम चविष्ट लागतात. तर सर्व वड्या मी इथं कोबीच्या कापून घेतलेल्या आहेत चौकोनी आकारामध्ये. आता यानंतर आपण ह्या कोबीच्या वड्या थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवरती ठेवलेला आहे तवा. तव्यावरती 2 चमचे तेल छान असं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या वड्या आपण कोबीच्या इथं कापून घेतलेल्या आहेत त्या वड्या आपण यावरती टाकून घेऊया. तव्यावरती मावेल एवढ्या वड्या इथं आपण टाकून घ्यायच्या आहेत आणि 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती एका साईडने थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता त्यानंतर यावरती मी टाकणार आहेत पांढरे तीळ थोडीशी फिनिशिंगसाठी, जे खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तर यावरती 2 ते 3 मिनिटांनंतर एका साईडने छान अशा ह्या कोबीच्या वड्या आपल्या शेकल्या गेलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा ह्या कोबीच्या वड्या छान अशा फ्राय करून घेऊया आणि थोडेसे पांढरे तीळ यावरती टाकून घेऊया. आता ह्या कोबीच्या वड्या छान अशा परतून झालेल्या आहेत. एका ताटामध्ये आपण ह्या संपूर्ण कोबीच्या वड्या काढून घेऊया. याच पद्धतीने मी सर्व उरलेल्या कोबीच्या वड्या देखील याच पद्धतीने मी इथं थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, सांगितल्याप्रमाणे तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये देखील अशा ह्या कोबीच्या वड्या थोड्याशा 2 चमचे तेलामध्ये फ्राय करून नक्कीच खाऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
कोबीचा हा पदार्थ पौष्टिक पदार्थ जर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी बनवला तर नाक मुरडणारे आणि कोबी कधी न खाणारे देखील नक्कीच खातील. खायला खूपच पौष्टिक अशा खमंग वड्या तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. सोबतच ह्या वड्या अगदी 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतात आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेलामध्ये तळून सुद्धा तळू शकता. तर मंडळी, ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा. भेटूया एखाद्या छान रेसिपीमध्ये.